नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर. आज आपण सोयाबीन पिकामधील काही महत्त्वाचे बारकावे पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, जर आपण सोयाबीन पेरली असेल आणि सोयाबीन उगून आल्यानंतर ती जर पिवळी पडत असेल तर अजिबात घाबरायचं कारण नाही, अजिबात मोडून टाकण्याचं काही टेन्शन नाही. कारण की बरेच शेतकऱ्यांचे मला संपर्क झाला आहे की बाबा सोयाबीन उगून आली आणि उगून आल्यानंतर लगेच येलो मोजाईक पडलाय आणि आता आमची सोयाबीन येणार नाही, आम्ही सोयाबीन मोडून टाकतो आणि तिथं दुसरं पीक दुबार पेरणी दुसरी करतो. तर अजिबात शेतकरी मित्रांनो, अजिबात घाबरू नका की सोयाबीन पिवळी पडण्यामागं जे काही महत्त्वाचे 2-3 कारणं आहेत ते आपण सर्वात पहिलं जाणून घेणं गरजेचं आहे. ते सगळ्यात पहिलं म्हणजे की सोयाबीन आपण ज्या जमिनीमध्ये सोयाबीन पेरतो त्या जमिनीमध्ये चुनखडयुक्त जर जमीन असेल तर आपली सोयाबीन पिवळी पडण्याची दाट शक्यता राहते. दुसरी गोष्ट, आपण जर सूक्ष्म अन्नद्रव्य जर खतं जर त्यांना दिले नाही, सल्फेट फॉर्ममधले जर खतं जर आपण या सल्फर जर आपण टाकलं नाही तर आपली सोयाबीन पिवळी पडण्याची दाट शक्यता राहते. त्याच्यानंतरचा दुसरा जो महत्त्वाचा विषय राहतो की आपण सोयाबीन पेरली आणि उगून आली आणि भरपूर पाऊस झाला, वॉटर लॉगिंग झाली, पाणी तिथं भरपूर राहिलं, वापसा कंडिशन आपल्याला जर लवकर जर नाही भेटली तरीही सोयाबीन पिवळी पडण्याची दाट शक्यता राहते. किंवा तणनाशकचा अतिवापर झाला तरीही आपली सोयाबीन पिवळी पडण्याची दाट शक्यता राहते. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, आपण जे काय कशामुळे पिवळी होती याचं व्यवस्थित माहिती करून त्याच्यावर आपण निदान करणं गरजेचे आहे. आता आपली सोयाबीन अशा पद्धतीने बऱ्याच प्रमाणात पिवळी पडत असेल, तिचे पानं पिवळे पडत असेल तर शेतकरी मित्रांनो काही घाबरायचं काम नाही. मी तुम्हाला एक स्प्रे शेड्यूल देतो, त्या पद्धतीने जर आपण फवारणी केली तर आपण चांगल्या पद्धतीने याच्यावर कंट्रोल करू शकतो. तर आपल्याला आलिका घ्यायचा आहे पहिल्या स्प्रेला, आलिका पंपासाठी 12 ते 15 ml घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कॅचमिक्स फॉलियर घ्यायचा आहे आयडियल कंपनीचं. त्याच्यानंतर आयझाईम घ्यायचं आहे आयडियल कंपनीचं. आलिका घ्यायचं आहे 12 ते 15 ml, कॅचमिक्स फॉलियर घ्यायचं आहे आपल्याला 50 mlपर्यंत, आयझाईम घ्यायचं आहे आपल्याला 40 mlपर्यंत आणि ॲडव्हान्स फिल्टर शे घ्यायला विसरू नका, ते की प्रतिपंप 5 ml. याची जर आपण फवारणी केली तर खूप चांगला रिझल्ट येतो. आणि 19 19 5 ग्राम हे जर सगळं मिक्स करून जर आपण फवारणी केली तर एकदम छान रिझल्ट येतो. आपल्याला येणाऱ्या 5-6 दिवसामध्येच पूर्ण प्लॉटमध्ये ग्रीनरी चांगली दिसते, चांगल्या पद्धतीने आपल्याला सोयाबीनची फुटव्यांची संख्या वाढलेली दिसते, या त्याची ग्रोथ चांगली झालेली दिसते. नमस्कार शेतकरी मित्रांनो.